नमस्कार मंडळी, दक्षिणात्य महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नेरूर गावातील रहिवाशांसाठी श्री कालेश्वर मंदिर, ज्याला श्री कालेश्वर देवस्थान देखील म्हणतात, हे एक महत्त्वपूर्ण हिंदू तीर्थक्षेत्र आहे. श्री कालेश्वर मंदिराचे महत्त्व. हे मंदिर ग्रामदैवत श्री कालेश्वर, ज्यांना काळोबा असेही म्हणून ओळखले जाते, यांना समर्पित आहे. हे मंदिर सातशे ते आठशे वर्षापूर्वीचे असल्याचे मानले जाते. एका आख्यायिकेनुसार एका ब्राह्मणाने जमिनीतून शिवाचे प्रतीक असलेले एक नैसर्गिक शिवलिंग शोधले आणि त्याच ठिकाणी या मंदिराची स्थापना झाली. आजही हे शिवलिंग मंदिराच्या गर्भगृहात विराजमान आहे. या ठिकाणी असलेले प्रमुख उत्सव. श्री कालेश्वर मंदिरातील सर्वात महत्त्वाचा उत्सव म्हणजे पाच दिवसाचा महाशिवरात्री उत्सव. या उत्सवादरम्यान कालेश्वराची मूर्ती रथावर ठेवून मंदिरातून बाहेर काढली जाते. या उत्सवाच्या निमित्ताने मोठी यात्रा भरते, ज्यात दुरून दुरून भाविक आणि पर्यटक येत असतात. याशिवाय येथे माघी गणेश उत्सव आणि माघ महिन्यात साजरा होणारा नवरात्र उत्सव देखील मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. श्री कालेश्वर मंदिराविषयी ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. अशाच आणखी मंदिराच्या माहितीसाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुन्हा.